त्याशिवाय.
चालू केला हा व्हिडिओ.
खरं.
काळू न घाबरता पण बिंदास बोला.
हा. नाही नाही, काय त्याच्यात कापूस हाय चांगला आपला.
आपली हां हां, तुम्हाला जे अनुभव आले ते सांगायचे.
काय अनुभव आता काय बघा बघायला की असला कापूस आमचा कवाच नव्हता.
बोर्ड वरी धरा. बोर्ड दिसतात जरा, बोर्ड दिसतात जरा, जरा थोडं वरी धरा बोर्ड.
असा कापूस कवा चालला नाही आम्ही आता कळण्यात नाही बाबा. आता 25-26 वर्ष झालं मलाही, काय असा नव्हता याला कधी. खेच बघा की कसं आहे. हो बाई. बोंड बिले मोठा आहे हो. सगळं सारखंच आहे.
थांबा थांबा थांबा, तिकडेच थांबा.
माने साहेब, आता औषध कोणतं आम्ही फवारणी करावं म्हणून शेवट?
आता शेंडे खुडा आधी आहो.
हां, म्हणजे रोग फिक नाही आणि कापसावर आपल्या काही?
मग काय नाही, एक हे देऊ थोडं रेस किंवा हे देऊ, बाकी मग लिंबोळी आर आणि काळीचं स्ट्रॉंग देऊ.
हां हां हां,
हां, कारण का आता आळी होतेच, फक्त आपल्याला कव्हर करायच्या बोंडात आळी जाऊ नये त्याच्या आधी हे.
आता हा मग आळीचं तर मी पहिल्यापासून मारतो. हां हां.